Ramakrishna Hari. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये संत तुकाराम महाराज गाथा निरूपण यामध्ये त्यांचा एक अभंग आपण आज चिंतन करणार आहोत. स्वर्गातून पाठवलेल्या बारा अभंगामधला हा अभंग आहे आणि हा अभंग आपल्याला आपल्या मनाची स्थिती काय स्थिती असली पाहिजे आणि आपलं मन किती स्वच्छ असलं पाहिजे याविषयी संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात. आणि मनाविषयी सांगत असताना संत तुकाराम महाराज इतके छान आणि सुंदर अभंग आहेत की त्या अभंगातून आपण किती जरी प्रेरणा जरी घेतली आणि त्या अभंगाला आपण किती जरी आत्मसात केलं तरी कमी आहे. आणि आपण आपल्या मनावर त्या लेवलनं आपण जेव्हा काम करू तेव्हाच आपल्या मनाची स्थिती किंवा मनाची साधना त्या लेवलला जाऊन पोचणार आहे. तर तो आजचा अभंग जो आहे तो तुकाराम महाराज सांगतात की जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन. म्हणजे मन कसं असलं पाहिजे? मन माणसाचं एकदम स्वच्छ आणि निर्मळ असलं पाहिजे. त्या मनामध्ये एक सुद्धा थेंब घा म्हणजे एक सुद्धा अशुद्ध पाण्याचा थेंब त्या मनामध्ये राहू नये. तरी म्हणतात की जर तुम्हाला त्या व्यक्तीचं, जो व्यक्ती परमेश्वराशी एकत्व ज्यांनी साधलेलं आहे त्या व्यक्तीचं जर तुम्हाला जर मन जर पाहायचं असेल तर ते म्हणतात की जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन. त्या व्यक्तीचं मन कसं असेल? गंगेच्या पाण्याप्रमाणे निश्चल स्वच्छ प्रकारचं त्या व्यक्तीचं मन असतं. अशा व्यक्तीपाशीच कोण असतो? अशा व्यक्तीपाशीच देव असतो. पुढे म्हणतात की जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याच्याजवळ. ज्या मन मनुष्याचं मन हे अतिशय निश्चळ आहे, स्वच्छ आहे, त्याच्या मनामध्ये कसल्याच प्रकारचा द्वेष नाही, राग नाही, द्वेष नाही, क्रोध नाही. म्हणजे एकदा मनाची स्थिती त्या उच्च कोटीच्या त्या भावनेपर्यंत जेव्हा पोचते तेव्हा त्या व्यक्तीला काम, क्रोध, लोभ त्या व्यक्तीपाशी थांबत नाहीत. त्या व्यक्तीपाशी नित्य नियमाने फक्त परमेश्वराची साधना असते. त्यामुळे काय म्हणतात, जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याच्याजवळी. त्याच्याजवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. किती छान आणि सुंदर अभंग आहे. त्याच्याजवळी देव भक्ती, ज्याचं मन अतिशय सुंदर आहे, ज्याचं मन अतिशय स्वच्छ आहे, ज्याच्या मनामध्ये इतराविषयी कटले कुठल्याच प्रकारचे वाईट भाव येत नाही, ज्याच्यामध्ये या सृष्टीमधील प्रत्येक प्राणीमात्राविषयी समत्व भाव ज्या व्यक्तीपाशी असतो त्याच व्यक्तीजवळ भगवंत आहे. त्याच्याजवळी देव भक्तिवान. अशाच व्यक्तीपाशी देव काय करतो, भक्तिभावानं त्याच्याजवळच उभा असतो. आणि त्याच व्यक्तीला हा परमेश्वर जो चराचरामध्ये व्याप्त आहे त्याच व्यक्तीला तो परमेश्वर दिसत असतो. पुढे काय म्हणतात, स्वानंदाचा गाभा तया दिसे. अशाच व्यक्तीला जो स्वानंद, स्वानंदाचा साम्राज्य म्हणजे जिथं पूर्ण आनंद आहे, संपूर्ण आनंद आहे, परमोच्च आनंद आहे, त्याचा जो गाभा आहे तो गाभा अशाच व्यक्तींना दिसतो. हेच संत तुकाराम महाराज सांगतात. पुढे म्हणतात की तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी कोण जाणती.
अशालाच त्या परमेश्वराचं प्रमाण दिसते, अशालाच परमेश्वर ह्या सृष्टीमध्ये व्याप्त आहे. अशाच लोकांना परमेश्वराची ख्याती, परमेश्वराची प्राप्ती, परमेश्वराचं गुण, म्हणजे परमेश्वराची किती प्रकारे परमेश्वर ह्या सृष्टीमध्ये लीन आहे, व्याप्त आहे आणि जो परमेश्वर रूपी जो प्रकाश आहे प्रत्येक प्राणीमात्रामध्ये व्याप्त आहे. तया दिसे रूप अंगुष्ठ प्रत्यय, त्याच व्यक्तींना परमेश्वराचं रूप दिसतं, त्याच व्यक्तीला त्या परमेश्वराचं प्रमाण सुद्धा दिसतं. पुढे काय म्हणतात, अनुभवी खूण जाणती हे. मग आता असे एखादा व्यक्ती ज्याचं मन अतिशय निश्चल आहे, स्वच्छ आहे, ज्याच्या मनामध्ये क्रोध नाही, काम नाही, लोभ नाही, म्हणजे जे षडगुण आहे तो षडगुणावर त्यांनी आपला विजय मिळवलेला आहे, अशा व्यक्तीपाशीच देव आहे ज्यांना तो जाणतो. म्हणजे असा एखादा व्यक्ती असतो, मग अशा व्यक्ती कुणाला समजणार असा व्यक्ती आपल्या अवतीभोवती आहे म्हणून? जे परमार्थिक साधनामध्ये जे लोक आहेत, जे आपली साधना त्या परमोच्च कोटीला जे घेऊन जातात, अशाच व्यक्तीला तो व्यक्ती, त्या व्यक्तीपाशी देव आहे हेच अनुभवी लोक जाणतात. अनुभवी म्हणजे कुणाला अनुभव म्हणायचं? जे त्या परमार्थाच्या साधनेमध्ये आहेत, जे परमेश्वरामध्ये तल्लीन आहेत, अशा व्यक्तीलाच अनुभवी खून जाणती हे, हे असे संत तुकाराम महाराज म्हणतात. जाणती जे खून आत्मा अनुभवी, असे जे जाणणारे आहेत की बाबा एखाद्या व्यक्तीपाशी देव आहे, एखाद्या व्यक्तीपाशी देव आहे, असे जाणणारे अनुभवी, त्याला पुढे काय तुकाराम महाराज, जाणती जे खून स्वात्म अनुभवी. मग जे व्यक्ती एखाद्या व्यक्तीपाशी देव आहे, ज्या व्यक्तीला समजतो तो सुद्धा व्यक्ती त्याच्या परमार्थिक जीवनामध्ये तो स्वात्म अनुभवी आहे. म्हणजे तो काय, एकदा तुम्ही परमार्थामध्ये चालत असता, तुम्ही प-, परमार्था, परमार्थामध्ये चालत असताना तुम्ही काय असतात, प्रवर्तक असता. प्रवर्तक साधनेतून साधना करत करत तुम्ही तुमचा जो, अ, जीवनाचा क्रम आहे, तर क्रम जो असतो तो साधनेमध्ये जातो आणि साधन करत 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 तुम्ही सिद्ध होता. आणि सिद्ध एकदा जर तुम्ही सिद्ध योगी झालात किंवा परत सिद्धयोगीमध्ये पण सिद्धातले सिद्धयोगी होत असतात. म्हणून जो साधक असतो परमार्थातला तोच साधक जो स्वात्मा अनुभवी आहे, म्हणजे ज्याला परमेश्वराचा अनुभव आहे, जाणते जे खून स्वात्मा अनुभवी, जे स्वात्मा अनुभवी लोक आहेत ज्यांना परमेश्वराची जाण आहे, असेच लोक त्या व्यक्तीबद्दल जाणतात ज्याचं मन निश्चल आहे आणि ज्याच्या पशीच देव हा सतत उभा असतो. म्हणून तुका मने पदवी ज्याची त्याला, म्हणजे ज्याची पदवी ज्याला आहे त्यालाच मिळते. म्हणजे आपण कोणी कुणाला समजू शकू शकतो का, कुणापाशी देव आहे आणि कुठल्या व्यक्तीपाशी नाही, हे आपल्या सर्वसामान्य व्यक्तीला समजणं हे अत्यंत कठीण आहे. म्हणून का म्हणतात ज्याची पदवी त्याला, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला, म्हणजे जो स्वात्मा अनुभव आहे, ज्याला परमार्थिक अनुभव आहे, जो परमेश्वरासाठी सगळं आपलं सर्वस्व जो ज्यांनी त्याग केले आहे, ते तत्व, अ, अनुभवण्यासाठी किंवा जे तत्व जाणण्यासाठी ज्यांनी सर्व गोष्टीचा त्याग केलेला आहे आणि त्या परमेश्वराच्या एकत्वामध्ये जो व्यक्ती लीन झालेला आहे त्याच व्यक्तीला परमेश्वर त्या व्यक्तीपाशी आहे हेच जाणतो. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. म्हणूनच मन संत तुकाराम महाराज म्हणतात की आपलं जे मन आहे, आप आपलं जे मन कसं असलं पाहिजे, एकदम स्वच्छ असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, गंगेच्या पाण्याप्रमाणे निश्चल असलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपलं मन निर्मळ होत नाही, स्वच्छ होत नाही, त्या तोपर्यंत काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, मद्य हे षडगुणावर आपण कधीच विजय मिळवू शकत नाही. म्हणून मनाला निर्भीड करणं, मनाला स्वच्छ करणं, मनाला स्वच्छ करणं ह्या गोष्टी संत तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये सांगतात. आणि असं बऱ्याच अभंगामध्ये तुकाराम महाराज आपल्या माणसाच्या मनुष्याच्या मनाविषयी ते आपणाला सतत मार्गदर्शन करत असतात. म्हणूनच मला अपेक्षा आहे की आजचा अभंग तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे समजेल असेल. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.